हे हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे सोळा नोव्हेंबर आणि आज माझ्या विहानचा बड्डे आहे. आणि यावेळेसचा बड्डे आम्ही ठरवलं की आश्रममध्ये सेलिब्रेट करायचा. आणि आमच्या घरापासून एक पंधरा मिनटाच्या अंतरावरती ते आश्रम आहे आणि तिथे खूप छान अशा गोंडस मुली आहेत आणि त्यांची सर्वांची ओळख आहे विहानसोबत, कारण आम्ही तिथे नेहमी व्हिडिओ शूट करायला जातो. म्हणून यावेळेस आम्ही ठरवलं की आश्रममध्येच बड्डे सेलिब्रेट करायचा. तर दुपारच्या टाईमला आम्ही तिथे डेकोरेशन वगैरे करायला गेलो होतो. मी, माझे मिस्टर आणि तिथल्या सिस्टर्स, मुली सगळे हेल्प करत होते आम्हाला. खूप खूप भारी वाटत होतं, कारण हा अनुभव पहिलाच होता आश्रममध्ये बड्डे सेलिब्रेट करायचा. तर खूप छान वाटलं. आणि पहिल्यांदा तर मी विसरूनच गेले की आपल्याला व्लॉग बनवायचा आहे म्हणून, पण बऱ्यापैकी तयारी झाल्यानंतर ना मी स्टार्ट केलं व्लॉग बनवायला. आणि साडेपाच सहाचं टायमिंग होतं बड्डेचं. तर आम्ही दुपारी ऑलमोस्ट चारच्या आसपास आम्ही सर्व डेकोरेशन वगैरे आवरून आम्ही घरी गेलो रेडी व्हायला. आणि त्याच्यानंतर ना सर्व आवरून वगैरे झालं आणि विहान काही यायला नकोच म्हणत होता, कारण आम्हाला यायचं होतं एका तासामध्ये रिटर्न. त्याला कसं तरी गोड बोलून आम्ही घे घरी घेऊन गेलो आणि सगळं आवरून रेडी वगैरे मी साडी घातली आणि आम्हाला केक वगैरे आणायचा होता. तर आम्ही सगळं आवरून तिथे आलो रिटर्न. मग सर्वजण जमा झाले होते, कारण साडेपाच सहा वाजून गेले होते. तर सगळे <laughs> सगळ्यांना पण खूप छान वाटलं, जे माझे फ्रेंड्स वगैरे होते. तर आम्ही आता बड्डेला सुरुवात करतो आहे. औक्षणची वगैरे सुरुवात झाली होती. खूप छान, मुलींना तर खूप आनंद होत होता, कारण तिथे सेलिब्रेशन मला तर खूप भारी वाटलं. औक्षण वगैरे करून झाल्यानंतर ना सर्व मुलींनी ना त्याला विश केलं आणि ते विश एवढं भारी केलं. एक गाणं म्हणत होत्या त्या, खूप सुंदर असं गाणं म्हणून त्यांनी त्या गाण्यामधून विहानला विश केलं. ते खूप छान वाटलं सगळ्यांना, मला पण खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर ना आम्ही कारण जास्त लेट करायचं नव्हतं, तिथे वेळेतच सगळं करून घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही लवकरात लवकर तिथे आटपण्याचा प्रयत्न केला. तर आमचं हे मुलींनी जे गाणं सादर केलं ना ते खूप छान होतं. आणि मग आम्ही त्याच्यानंतर ना बड्डेचं केक कटिंग केलं. केक कटिंग झाल्यानंतर ना सगळ्यांना असं खायला वगैरे आम्ही तिथं जे काही आणलं होतं, समोसे, चिप्स वगैरे, चॉकलेट केक वगैरे सर्व कट करून आम्ही त्या मुलींना सर्व केलं. सगळ्यांनी खाल्लं, सगळ्यांना खूप आनंद झाला, खास करून विहानला झाला, कारण विहान खूप म्हणजे खूप आनंदात होता. त्याला फक्त एवढंच लक्षात होतं की आपल्याला केक कट करायचा आहे. <laughs> त्याला बाकी काही महत्त्वाचं नव्हतं, बस त्याला केक कट करायचं एवढंच त्याच्या लक्षात होतं. आणि फायनली केक कट केला आम्ही. <laughs> आणि त्याच्यानंतर ना सगळ्यांना तो केक वगैरे खायला दिला. वेळेमध्ये सर्व आम्ही आटपून घेतलं आणि यावेळेसचा बड्डे खूप लक्षात राहील, कारण खूप छान असा सेलिब्रेट झालेला आहे. आणि हो, तुम्हाला पण हा बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं, आश्रमशाळेमध्ये जे आम्ही केलं ते तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे बड्डे सेलिब्रेशन आवडलं का ते पण नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत बाय बाय.